परळीमध्ये शिवराज दिवटे नावाच्या तरुणाला 10 ते 12 जणांच्या टोळक्यानं बेदम मारहाण केली. त्यानंतर खासदार Bajrang Sonawane यांनी शिवराज दिवटेंची रुग्णालयात जाऊन भेट घेतली. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी या हल्ला प्रकरणातील उर्वरित आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. तसेच परळीमध्ये 1992 पासून एकहाती सत्ता आहे आणि या सत्तेची मस्ती अनेकांना आली आहे, त्यातूनच असे प्रकार घडत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे सोनवणे नेमकं काय म्हणाले पाहूयात.
आमचं समाधान त्या 7 जणांवर ताब्यात घेण्यावर नाहीये. हा प्रकार मूळ कुठून घडला, कशामुळे यांनी उचललं, याचा तपासात या यंत्रणा झाला पाहिजे. जे जलालपूर जिथं मूळ आहे त्या जलालपूरमध्ये काय घटना घडली, तिथं कशामुळे हे केलं, त्याच्याप्रमाणे त्याच्यावर सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. या कारवाईतून जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही समाधान नाही.
पप्पा, बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आपण पाहतोय, या अनुषंगाने तुम्ही खासदार म्हणून गृहमंत्र्यांकडे काही पाठपुरावा करणार?
मी माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री त्यांना वेळ मागितलेली, बहुतेक 27 तारखेला या म्हणून त्यांच्या खालच्या लोकांनी मला, मी त्यांना रात्रीच बोललेलो आहे, तर आणखी कन्फर्म वेळ नाही, पण 27ला वेळ मिळण्याचा अंदाज आहे. 27ला जर मला वेळ मिळाली तर मी जाणार, अजितदादांना पण भेटणार पालकमंत्री म्हणून, आणि खूप कर्तव्यदक्ष काम करतात असं त्यांची ख्याती आहे, त्याच्यामुळे त्यांना पण भेटणार. आणि मी त्यांना एकच मागणी करणार की बीड जिल्ह्यासाठी, कारण मी केलेली मागणीच आहे, मी केलेली मागणी मान्य करायची का नाही, विरोधी पक्षाचा खासदार आहे, हा त्यांचा अधिकार आहे, पण कसं त्याला आपल्याला आपल्याला जसं पाहिजे तसं करून घ्यायचं हे पण मला माहित आहे. पण मी संविधानाच्या कायद्यामध्ये चौकटीमध्ये मला जो अधिकार आहे त्या अधिकारानं त्यांना मागणी करणार आहे की बीड जिल्ह्यासाठी एक SP लेवलचा नवीन अधिकारी नियुक्त करा, त्याच्या खाली सगळी टीम द्या. एखादा गुन्हा झाला की त्याला SIT नियुक्त करतो, कव्हर करणार, त्याच्यापेक्षा एक अधिकारी नेमा, आणि अधिकारी जर नेमला तरच आपल्या बीड जिल्ह्यामध्ये परळीतलं चाललेलं जी बिलावळ जी आमच्या पार बीड जिल्ह्याच्या टोकापर्यंत येईल, इकडे आंबोऱ्यापर्यंत, ती कुठंतरी थांबेल आणि परळीवाल्यांना थोडंसं या गुंडगिरी करणाऱ्यांना ती कुठंतरी चपराक बसेल असं मला वाटतं.
या आरोपींना एवढी हिंमत येते कुठून?
अजितदादा म्हणले की आम्ही या मुलांची आम्ही पार्श्वभूमी पाहणार नाही, तो लावणार.
आपण या आरोपींना एवढी हिंमत येते कुठून? यांना कुणाच
नाही, मग याच्यात हिंमत येते म्हणजे तेच बोलतो ना, यांना परळीमध्ये 90-92 पासून जी सत्ता आली, सत्तेच्या जीवावर जे काही मस्तावले, ज्यांच्याकडे पैसा आला, बोगसगिरी आली, आज हा विषय आणखी प्रचंड परळीच्या बाबतीत खूप वेगळा वेगळा विषय, त्या विषयात आज ते विषय नाही घालायला पाहिजे, पण तुम्हाला कशी मस्ती येते ते सांगतो. परळी तालुक्यातली आणखी मी प्रेस घेऊन तुम्हाला बोलणारही होतो, पण आज विषय आहे तर मी सांगतो तुम्हाला की परळी तालुक्यामध्ये तुमचा नांदेड असेल, परभणी असेल, लातूरचा काही काही भाग, जालना असेल, 4-5 जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यातल्या 100, एका गावातल्या 100-100 200 लोकांनी विमा भरलाय. ऑफलाईन पद्धतीने त्याची तक्रार आहे. विशेष गोष्ट ही की ऑफलाईन पद्धतीने त्याची तक्रार आहे आणि कृषी अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याचे पंचनामे ऑफलाईनच केलेत आणि ऑफलाईन त्याची तक्रार नोंद करून एका एका पट्ट्याला 80-80 90-90 लाख 1-1 करोड रुपये येतात.
त्यांना सुद्धा माझी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे, सूचना आहे, ते पैसे परत करा, नाहीतर तुम्हाला सुद्धा शासनाच्या नियमाप्रमाणे तुमच्यावर कारवाई करायच लावू. पण ही जी गोष्ट आहे, आज जवळपास 400-500 करोड रुपये एकट्या परळी तालुक्यात विम्याचे आले असतील, ऑफलाईन तक्रारी आहेत आणि ह्या तक्रारी कृषी खात्यानं सर्टिफाईड करून दिलेल्या आहेत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार मिळाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.